Welcome मित्रांनो, North Publication Channel चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर आपण प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा येणारी गणित बघत असतो. त्याचप्रमाणे ते गणित सोडवण्यासाठी जी सोप्यात सोपी ट्रिक आहे ती पण आपण बघत असतो. त्याचप्रमाणे प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला वैदिक मॅथ्सचे असतील किंवा लवकरात लवकर गणित सोडवण्यासाठी काही सोप्या पद्धती दिलेल्या असतात, तुम्ही ते गणित एकदा सोडवून बघायचे. त्याचप्रमाणे त्याच प्रकारचे वेगळ्या प्रकारचे किंवा त्या टाईपचे गणित सोडवायचा प्रयत्न करायचा आहे. जर एखादं जर गणित तुम्हाला सुटलं नाही किंवा एखादा जर टॉपिक तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही इथं खा-, खाली कमेंटवर, अ, सांगून कमेंटवर तुम्ही हे आम्हाला सांगू शकता किंवा प्रश्न विचारून तुम्ही ते उत्तर कोणतं पाहिजे ते किंवा कोणत्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कोणता टॉपिक पाहिजे ते तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, आता आपण प्रश्न बघूया आजचा. चारशे वीस मुलांपैकी एक छेद सहा मुले अनुत्तीर्ण झाली तर पास झालेल्या मुलांची संख्या किती? तर आपल्याला काय विचारले तर एकूण मुले किती आहेत तर चारशे वीस. तर पहिल्यांदा लिहून घेऊया एकूण मुले, एकूण मुले, एकूण मुले किती माझ्या इथे चारशे वीस आहेत. एकूण मुलांची संख्या चारशे वीस. त्यातले अनुत्तीर्ण, अनुत्तीर्ण म्हणजेच काय, नापास झालेली मुले, नापास झालेली मुले, झालेली मुले. तर नापास झालेली किती, एक छेद सहा आहेत. एक छेद सहा पण कशाच्या एक छेद सहा असणार आहे ते एकूण मुलांच्या, एकूण मुलांच्या एक छेद सहा पट किती झाल्यात, नापास झाल्यात. म्हणजे काय येणार एक छेद सहा गुणिले चारशे वीस. तर असं असतं तर त्यावेळी मी मागच्या वेळी काय सांगितलंय, ए छेद बी गुणिले बी असं जर असेल तर हे कसं लिहिणार तुम्ही, बी छेद ए, म्हणजेच हे काय होणार भागाकार, हा काय होणार भागाकार, हा काय असतो, हा काय होत असतो भागाकार होत असतो. तर आता बघा सहा एके सहा, सहा सत्ते बेचाळ, म्हणजे किती आले सत्तर मुले. सत्तर मुले काय झाली तर नापास झाली. हम्म? तर आता आपल्याला पाच मुलांची संख्या काढायची आहे. तर काय करायला पाहिजे मला, एकूण मुलांमधून हे काय करायला लागणार आहे, वजा करायला लागणार आहे. म्हणजे काय झाली पास झालेली मुले, पास झालेली मुले, पास झालेली मुले म्हणजे काय एकूण मुले वजा नापास झालेली मुले, एकूण मुले वजा नापास झालेली मुले, नापास मुले म्हणतो मी, एकूण मुले वजा नापास मुले. तर एकूण मुले किती आहेत चारशे वीस आहेत, नापास झालेली मुले किती आहेत सत्तर आहेत. तर चारशे वीस वजा सत्तर, चारशे वीस वजा सत्तर किती येणार आहे सात आणि पाच बारा चार, किती येणार आहे तीनशे पन्नास. तर तीनशे पन्नास मुले काय झालेत पास झालेत. तर आपण पास झालेली मुले कशी काढली तर एकूण मुलांमधून नापास झालेली मुले आपण वजा केली, आपल्याला काय मिळाली पास झालेली मुले. तर इथं आपला प्रश्न पूर्ण झालाय. आपण नवीन गणितामध्ये पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया.